ये मागे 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 इकडनं बसून सर तिकडनं जाय लवकर.
नाशिक शिक्षक मतदारसंघातील निवडणूक यावेळेला प्रचंड वादातील होण्याची शक्यता दिसून येते. विद्यमान आमदार किशोर दराडे यांच्या नावाच्या किशोर प्रभाकर दराडे या इच्छुक उमेदवाराला नाशिकरोड पोलिसांनी आमच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी किमान 5 ते 6 तास नाशिकरोड पोलीस ठाण्यात शिंदे गटाच्या म्हणजेच आमदार किशोर दराडे यांच्या समर्थकांनी ठिय्या मांडला. दराडे यांच्या समर्थकांची समजूत घालताना पोलिसांना प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागत असल्याचं दिसून आलं. नाशिकरोड पोलिसांनी संबंधित किशोर प्रभाकर दराडे यांना त्यांच्या कुटुंबाच्या ताब्यात देण्यात आलं. त्यामुळे शिंदे गटाच्या समर्थकांनी पोलीस ठाण्यातून काढता पाय घेतला. नाशिक शिक्षक मतदारसंघामधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवारांना उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शुक्रवारी 7 ही शेवटची मुदत होती. त्यामुळे जवळपास सर्वच इच्छुकांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. त्यावेळी विद्यमान आमदार किशोर दराडे यांच्या नावाचे साधर्म्य असलेल्या किशोर प्रभाकर दराडे या व्यक्तीनं उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यामुळे संतप्त झालेल्या आमदार दराडे यांच्या समर्थकांनी संबंधित किशोर प्रभाकर दराडे यांना धक्काबुक्की आणि मारहाण करण्यास सुरुवात केली. या दरम्यान बंदोबस्तासाठी उपस्थित असलेल्या पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून दराडे यास ताब्यात घेऊन सुरक्षिततेसाठी नाशिकरोड पोलीस ठाण्यात घेऊन आले. नंतर आमदार किशोर दराडे यांच्या समर्थकांनी आपला मोर्चा नाशिकरोड पोलीस ठाण्याकडे वळवत इथे एकच गर्दी केली होती. संबंधित इच्छुक उमेदवाराला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली. जवळपास 5 ते 6 तास पोलीस ठाण्यात हा राडा सुरू होता.
मी येतोय नाशिकला, पण मला परत घेऊ असं त्यांनी आम्हाला जबाबदारी दिली.
काही नाही, काही नाही.
तुम्हाला मारहाण झाली?
नाही नाही, काही.
मग तुम्ही पोलीस स्टेशनला काय मुक्काम करायला आले होते का?
मग आता पोलीस स्टेशनला
स्वतःच्या सुरक्षेसाठी फक्त.
काय पण काय सुरक्षा कशासाठी पाहिजे होती?
केली अशी मला वाटलं बुवा असं नको आपल्याला त्रास.
हा, काहीतरी कारण झालं ना.
काहीतरी कारण असेल ना?
मग तुम्ही पोलीस स्टेशनला दुपारपासून बसलेले, काय नेमकं काय?
आज दुपारपासून सगळे इथं वेठीस धरल्यासारखी परिस्थिती आहे. काय बा नेमकं काय कारण आहे?
काहीच कारण नाही.
तुम्हाला कोणाचा दबाव आहे का?
यांच्याकडनं तुम्हाला मारहाण करण्यात आली का?
नाही नाही.
तुम्हाला दबाव आहे का कोणाचा?
तुम्हाला कोणाचा दबाव आलाय का?
तुमच्याशी आता मुख्यमंत्री बोलले, मग काय बोलले?
कुठं बोलले?
मध्ये
कोण बोलले?
मुख्यमंत्री बोलले ना.
नाही.
बरं, तुम्ही निवडणूक लढवणार आहे का आता?
तो माझा निर्णय मी बघन.
नाही, पण काय निर्णय घेतलाय का तुम्ही लढवायचं का मागे माघार घ्यायची?
ते बघा आता मी माझे 2-4
काही झालं नाही, पण एवढं
शिक्षक आहात, तुम्ही शिक्षक आहात तर फॉर्म भरलाय ना.
तुम्ही पोलीस स्टेशनला वेठीस धरले, नेमकं कारण काय एवढ्या वेळ बसण्याचं?
पोलिसांना वेठीस धरलं पोलीस कर्मचारी.
मला फक्त माझ्या कुटुंबियाबरोबर
तुमच्या कुटुंबातील सदस्यांना कोणी धमकावण्याचा प्रयत्न केला होता का?
नाही, काही नाही.
तुम्ही शेतकरी का शिक्षक आहे?
शेतकरी.
आता पोलीस घरापर्यंत सोडायला येत आहेत, काय कारण?
आता तुम्हाला पोलीस घरापर्यंत सोडायला येतात, काय कारण नेमकं?
कोणाचा दबाव आहे तुमच्यावर? काय आहे?
कोणाचा दबाव नाही.
शिंदे गटाचे सचिव पण भेटायला आले होते.
लढणार आहे का माघार घेणार?
ते बघू ना वेळ आले.
चालेल.
हो, 2 मिनिटं इकडे घे.
शिंदे गटाचे सचिव पण भेटायला आले होते.
कोणाचाच नाही.
मग तुम्ही कसे काय आले इथपर्यंत?
त्याचं चालतं
काय फोन केला होता?
ना. मला म्हणजे माझी हे लागेल म्हणजे तेव्हा ते सोडणार आहे ना.
काय काय?
सिग्नेचर.
सिग्नेचर लागेल तेव्हा सोडते ना ते. सोडे ना.
बरं, तुम्ही कुठून आले त्यांना घ्यायला?
कोपरगाववर
बरं, कोण आहे तुमचे?
मुलगा आहे
का बरं सिग्नेचर घेतले तुमची सोडण्यासाठी?
आता
आता घरी गेलो कोपरगाव.
कुठं आता? मग तुम्ही आता पोलीस बंदोबस्तात जाणार का? पण पोलीस बंदोबस्त घेतलाय
नाही नाही, पोलीस बंदोबस्त.
तसं नाही, पोलीस बिलीस नाही तसं तसं.
मग आता तुमच्या मर्जीने घेऊन चालले का त्यांना, का कोणाचा दबाव आहे?
हा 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 नाही, कोणीच नाही, अजिबात नाही दबाव.
हां, आपलं नाव काय?
पोलीस येत आहेत ना सोडायला?
प्रभाकर दराडे.
नाशिकरोड पोलिसांनी किशोर प्रभाकर दराडे यांना आमदार दराडे समर्थकांच्या ताब्यात न देता त्यांच्या कुटुंबाच्या ताब्यात दिलं. यानंतर सर्व राजकीय नाट्याला पूर्णविराम मिळाल्यानं पोलिसांनी देखील सुटकेचा निश्वास सोडला. आता आमदार किशोर दराडे यांच्या नावाचं साधर्म्य असलेल्या किशोर प्रभाकर दराडे हे पुढील काळात काय भूमिका घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागून. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.